हॅलो, मी डॉक्टर मनीषा भोजकर. तुम्ही तुमचं कॅथार्सिस वेळच्या वेळी करताय ना? आता तुम्ही विचाराल कॅथार्सिस म्हणजे काय? कॅथार्सिस हा प्राचीन ग्रीक शब्द आहे ज्याचा अर्थ आहे मनाचं शुद्धीकरण. मनातल्या नकारात्मक भावना, राग, भीती, दुःख यांचा निचरा करणं आणि मन मोकळं करणं यालाच कॅथार्सिस असं म्हटलं जातं. बघा, आपल्या अवतीभोवती हिंदटणारी छोटी छोटी मुलं ही दिवसभर प्रचंड आनंदी आणि उत्साही असतात. याचं एकमेव कारण म्हणजे ही मुलं आपल्या मनातल्या भावना दाबून ठेवत नाहीत. त्यांना दुःख झालं तर ती रडतील, त्यांना राग आला तर ती भांडतील, त्यांना आनंद झाला तर ती उड्या मारतील आणि म्हणून ती दिवसभर प्रचंड एनर्जेटिक असतात. पण आपण जसजसे मोठे होतो तस तसं आपल्याला शिकवलं जातं, असं रागवायचं नाही, असं रडायचं नाही, असं बोलायचं नाही आणि मग आपल्या चेहऱ्यावर मास्क यायला लागतो. म्हणजे मला आतमध्ये खूप दुःख आहे पण मी बाहेरून स्वतःला खूप खुश दाखवते, मला खूप राग आलाय पण मी खूप गोड गोड बोलते. अशा पद्धतीनं मनातल्या भावना मनातच राहतात, मनावर मनामनाचं ओझं साठत राहतं आणि मग एक दिवस एकतर त्याचा स्फोट होतो किंवा त्याचं एखाद्या आजारामध्ये रूपांतर होतं. हे होऊ नये यासाठी आपल्या मनातल्या भावना योग्य वेळेला, योग्य पद्धतीनं, योग्य व्यक्तीप्रमाण समोर व्यक्त केलं पाहिजे. जुन्या मराठी चित्रपटामध्ये एक सुंदर गाणं आहे, मन शुद्ध तुझं गोष्ट आहे पृथ्वी मोलाची. आपलं मन साफ असणं, मनामध्ये कोणत्याही नकारात्मक भावना नसणं, मनावर कोणतंही ओझं नसणं, याहून सुंदर जगात काहीच नाहीये आणि त्यासाठी वेळच्या वेळी कॅथार्सिस करत राहिलं पाहिजे. Thank you.